नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, नगर परिषद उमरी, जिल्हा नांदेड. ऐंशी सत्तावीस चाळीस स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीस, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, स्वच्छता भारत अभियान दोन पॉईंट झिरो अंतर्गत केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय M O H U A Bharat सरकार यांनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता ही सेवा एस एच एस स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या मोहीम विविध कार्यक्रम घेण्याचे सूचना प्राप्त झाले असून त्या अनुषंगाने दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वच्छता की भागीदारी अंतर्गत उमरी नगर परिषद माननीय नीलम कांबळे मॅडम, मुख्याधिकारी नगर परिषद उमरीच्या मार्गदर्शनाखाली नूतन विद्यालय महाविद्यालय उमरी ते गाव तलावपर्यंत जनजागृती स्वच्छता फेरी व B A S C spot cleanliness drive मोहीम अंतर्गत गाव तलाव व लिंबुनी बौद्ध विहार परिसर स्वच्छ करण्यात आले असून या मोहीममध्ये नूतन विद्यालय प्राध्यापक व प्राध्यापिका तसेच एन एस एस विद्यार्थी व विद्यार्थिनी, नागरिक तसेच उमरी नगर परिषद उमरीच्या मुख्याधिकारी व अधिकारी कर्मचारी यांनी स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या पार पडली. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.